आम्ही एकत्र आलोय, एकत्र राहण्यासाठी मेळाव्याच्या व्यासपीठावरून उद्धव ठाकरेंची ग्वाही, तर बाळासाहेबांचं स्वप्न साकार व्हावं राज ठाकरेंनी व्यक्त केली इच्छा. आम्हाला एकत्र आणणं बाळासाहेबांना जमलं नाही, ते फडणवीसांनी जमवून आणलं, राज ठाकरेंची टीका. तर आमच्यातला अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला, उद्धव ठाकरे यांचा हल्लाबोल. बाळासाहेबांचा आशीर्वाद आपल्यालाच मिळेल, राज ठाकरेंच्या टोल्यावर devendra fadnavis आंची प्रतिक्रिया. तर विजयी मेळाव्यात रुदाली दिसली, उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. पुष्पा चित्रपटाच्या डायलॉगवरून टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंवर eknath शिंदेंचा पलटवार. आता काय उठणार, 3 वर्षांपूर्वीच आडवं केलंय, शिंदेंचा हल्लाबोल. मनसेने दणका दिल्यावर उद्योजक सुशील केडियाने मागितली राज ठाकरेंची माफी, मानसिक तणावाखाली येत ट्विट केल्याची सारवासारव, तर राज ठाकरेंचा प्रशंसक असल्याचा दावा. आषाढी एकादशीच्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री पंढरपूरमध्ये दाखल, पंढरीत 25 लाख वारकऱ्यांचा भक्तिसागर उसळणार. फरार हिरे व्यापारी नीरव मोदीच्या भावाला अमेरिकेत अटक, सीबीआय आणि ईडीच्या निर्देशानुसार कारवाई.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.